जगाला प्रेम अर्पावे. खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे. जगीचे हीन अतिपतित, जगीचे दीन पददलित, जगीचे हीन अतिपतित, जगीचे दीन पददलित, तया जाऊन हसवावे, जगाला प्रेम अर्पावे. खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे. सदाचे आर्त अतिविकल, तयांना बांधती सकल. सदाचे आर्त अतिविकल, जयांना बांधती सकल. तया जाऊन हसवावे, जगाला प्रेम अर्पावे. खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे. गुणांना व्यर्थ हिणवावे, गुणांना व्यर्थ हिणवावे, गुणांना व्यर्थ हिणवावे, गुणांना व्यर्थ हिणवावे. समस्ता बंधू मानावे, जगाला प्रेम अर्पावे. खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे. प्रभूची लेकरे सारी, तयांना सर्वही प्यारी. प्रभूची लेकरे सारी, तयांना सर्वही प्यारी. कुणाना उच्च लेखावे, जगाला प्रेम अर्पावे. खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे.
नदीकाठी पोचली. मुंगीने कबुतराचे आभार मानले. एका भर दुपारी एक शिकारी शिकार करण्यासाठी आला. शिकाऱ्याने कबुतराला पाहिले. त्यांनी बंदुकीचा नेम धरला धरला. तेवढ्यात तिथे मुंगी आली आणि ती तिने हे सर्व पाहिले. तिला खूप राग आला. तिने त्या शिकारीच्या पायाला खूप जोरात चावले. शिका शिकाऱ्याचा नेम चुकला आणि कबूतर तिथून उडून गेला. कबुतराने मुंगीचे आभार मानले. या गोष्टीचे तात्पर्य तात्पर्य आपण केलेले मदत कधीही वायाला जात नाही.
काळा गुलाब कोणत्या देशात आढळतो? काळा गुलाब कोणत्या देशात आढळतो? हा? बरोबर, काळा गुलाब तुर्की या देशात आढळ आढळतो. भारतीय सर्वात मोठा ऊस उत्पादन राज्य कोणते आहे?
ऊस उत्पादन करणारं राज्य भारतात.
बरोबर, भारतातील सर्वात मोठे ऊस उत्पादन राज्य उत्तर प्रदेश आहे. महाराष्ट्रातील सर्वात उंच किल्ला कोणता? महाराष्ट्रातील सर्वात उंच किल्ला कोणता? महाराष्ट्रात मोठा उंच किल्ला साल्हेर आहे. साल्हेर आहे. महाराष्ट्रातील सर्वाधिक जंगल क्षेत्र असलेला जिल्हा कोणता? महाराष्ट्रातील सर्वात जंगल क्षेत्र असलेला जिल्हा कोणता? बरोबर, महाराष्ट्रातील सर्वाधिक जंगल क्षेत्र असलेला जिल्हा गडचिरोली आहे. गडचिरोली आहे. भारतात क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्राचा कितवा क्रमांक लागतो? महाराष्ट्रातील भारतात क्षेत्रफळाने
भारतात क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारतात
भारतात क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्राचा कितवा क्रमांक लागतो?
महाराष्ट्राचा कितवा नंबर?
बरोबर नाही, चुकलं.
कितवा क्रमांक?
बरोबर. महाराष्ट्रात भारतात क्षेत्रफळाच्या दृष्टीने दुसरा क्रमांक लागतो.
हे काही व्यायाम प्रकार आपल्याला घ्यायचे आहेत.
सणसवाडी येथील प्राथमिक शाळा, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सणसवाडी या शाळेला अनेक गौरव प्राप्त झालेले आहेत. हे व्यवस्थित रेकॉर्ड.
तसेच पत्रकार ज्ञानेश्वर बिडगुले सर हे या ठिकाणी शूटिंग करणार आहेत आणि युट्यूब वरती ते प्रसारित करणार आहेत. सर्व गावाला ते पाहायला मिळणार आहे आणि इतर ठिकाणी देखील आपल्या शाळेचा हा उपक्रम जाणार आहे. त्या शूटिंगसाठी ते आलेले आहेत, त्याबद्दल आपण सर्वजण त्यांचं टाळ्या वाजवून स्वागत करूया. आता मी काही कृती करणार आहे, जी कृती मी करणार आहे त्याच्यापूर्वी मी ती सांगणार आहे आणि मग मी सांगितल्यानंतर मग ती माझ्या बरोबर तुम्हाला करायची. आलं लक्षात? आपण सुरुवातीला वॉर्मअप करणार आहोत, आपल्या शरीराला व्यायामासाठी तयार करणार आहोत. त्यासाठी आपण पायाकडून किंवा डोक्याकडनं सुरुवात करणार आहोत. आज आपण पायाकडनं सुरुवात करूया. आलं लक्षात? सुरुवातीला काय करा, तुमचे हात आणि सावकाश पंजा जमिनीला चिकटलेला, फक्त टाचा उचलायच्या. एक म्हटलं की डावा पाय उचलायचा, दोन म्हटलं की उजवा पाय. एक दोन एक दोन, तुम्ही म्हणायचं नाही. एक दोन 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 एक दोन. आता जमिनीचा स्पर्श सोडायचा आहे. एक दोन, स्लो मोशन मध्ये. एक दोन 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 एक दोन. आता आपल्याला गती जरा वाढवायची. एक दोन, तुम्ही नाही म्हणायचं. एक दोन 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 एक दोन. स्टॉप.
डावा पाय या पद्धतीने उचलायचा. एक ला पुढे डावा, दोन ला मागे, एक दोन, एक दोन, एक दोन. आता पाय बदलायचा, पुढे एक दोन, एक दोन, एक दोन, एक दोन. आता पाय थोडा पुढे घ्यायचा आणि घोट्यातनं आपला पाय फिरवायचा प्रयत्न करायचा. ठीक आहे. आता पायामध्ये अंतर घेऊया. मी कृती करून एकला आपला उजवा हात डाव्या पायाच्या अंगठ्याला, एक, दोनला आपला डावा हात उजव्या पायाच्या अंगठ्याला, दोन, एक, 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 दोन. स्टॉप. दात दिसत नाही, नाही घ्यायचं, पण आपले हाताचे जे तळवे आहेत, एक म्हटलं की कमरेत वाकून जमीनला टेकवायचे, दोनला परत जागेवर यायचं. एक, दोन, एक, दोन, एक, दोन, एक, दोन, एक, दोन, एक, दोन. आता बदल करूया. एकला दोन्ही हात साईडला बाजूला, एक, दोन, एक, दोन, एक, दोन, एक, दोन, एक, दोन, एक, दोन. आता हात क्रॉस करूया. एक ला असे, एक, दोन, एक, दोन, एक, दोन, एक, दोन, एक, दोन, एक, दोन. स्टॉप. कमरेवरती हात घ्या.
खूप छान करताय, भारी वाटतंय पाहताना इकडून. फक्त दात नाही दिसले पाहिजे कुणाचेच. एकला जंप मारून दोन्ही पाय बाजूला. एक, दोन. तुम्ही काउंट नाही करायचं, मी काउंट करणार आहे. एक, दोन, एक, दोन, एक, दोन, एक, दोन, एक, दोन, एक, दोन, एक, दोन. Very good. समोर बघा, तुमचं सगळ्यांचं शूटिंग चालू आहे. एकला काय करायचं? डावीकडे मान. माझ्या अपोजिट येणार आहे तुमची डावी बाजू इकडे. दोनला सरळ, तीनला उजवीकडे, चारला परत सरळ. एक, दोन, तीन, चार. एक, दोन, तीन, चार. एक, दोन, तीन, चार. आता एकला दोन, तीन, चार. एक, दोन, तीन, चार. एक, दोन, तीन, चार. आता नेक रोटेशन करणार आहे मी. गोलाकार डावीकडनं या पद्धतीने, डावीकडून उजवीकडे या पद्धतीने गोलाकार मान फिरवायची. सावकाश. आता अपोजिट साईडने करायची, उलटे दिशेने फिरवायची तीच. कमरेवरती हात ठेवलेले. Okay, go. आता दोन्ही हात समोर करा, कोपरातनं दुमडा. एक, दोन, एक, दोन, एक, दोन, एक, दोन, एक, दोन, एक, दोन. आता हात सरळ पुढे करा. एकला मुठी बंद करायचा. एक, दोन, एक, दोन, एक, दोन, एक, दोन, एक, दोन. आता दोन्ही हात सरळ पुढे आहेत, मनगटातनं गोलाकार फिरवायचे हात. आता दिशा बदलून.
Very good. आता असे हात घ्यायचे पाठीमागे, दोन्ही हाताने आपला खांदा पकडायचा आहे. एकला पुढून पाठीमागून असं एक दोन गोलाकार फिरवायचा आहे. आता दिशा बदलूयात, उलट्या दिशेने. स्टॉप. आता हात तसेच पकडलेले, आपले कोपर दुमडायचे आणि एकला कोपर एकमेकांना टच करायचे. एक दोन एक दोन एक दोन एक दोन एक दोन एक दोन एक दोन. Very good. हा आपला वॉर्मअप झाला. अनुरूप अनुकूल असं बनवायचं असतं, म्हणून काही हालचाली आपल्याला करायच्या असतात, त्याला उत्तेजक हालचाली असे आपण म्हणू शकतो. तर आता पुढच्या हालचाली करण्यासाठी आपलं शरीर आता तयार झालेलं आहे. आज आपल्याला सूर्य नमस्कार करायचे आहेत. स्वतः करून दाखवणार आहे, तुम्ही फक्त निरीक्षण करायचंय आणि त्यानंतर तुम्ही आणि मी बरोबर करणार आहे. आता ओळी छान आहे, त्या तशाच राहिल्या पाहिजेत. हा, सर्वांचे हात कमरेवरती मी करून दाखवणार आहे. एक नाही करायचं, दोन, तीनला डावा पाय मागे, चारला उजवा पाय मागे, पाचला आपलं शरीर या पोझिशन मध्ये, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
उजवा पाय, डावा, डावा.
आलं लक्षात?
आवाज नको आता अजिबात.
दोन, तीन, डावा पाय मागे,
डावा,
बोलायचं नाही.
बोलू नका. उजवा पाय मागे. अरे बोलायचं नाही.
पाच, बोलायचं नाही इकडे.
खाली गेले का सगळे?
सहा,
हा, वरती.
सात,
सात, पाठीमागून वरती.
आठ, उजवा पाय पुढे,
उजवा पाय, उजवा,
नऊ,
डावा पाय,
दहा,
दहा.
दोन, तीन,
तीन,
चार,
दुसरा पाय मागे,
पाच,
खाली जायचे,
सहा, सात, आठ,
उजवा पाय पुढे, डावा
नऊ, दहा. एक, दोन, तीन, चार, पाच,
करायचे. आवाज नको
सहा, सात,
रे, कोण बोलते रे?
आठ, नऊ, दहा. दोन,
चला खाली, आवाज नको.
तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. एक,
शेवट आवाज नको.
दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. हे सकाळच्या वेळी सूर्याकडे तोंड करून किमान बारा, पंधरा, वीस एवढ्या संख्येमध्ये करणं गरजेचं आहे. आपल्या शरीराच्या सर्व आंतरिंद्रिय, बाह्य इंद्रिय यांचा चांगला छान व्यायाम त्याच्या माध्यमातून होत असतो आणि आपलं शरीर तंदुरुस्त राहायला त्याची मदत होत असते. म्हणून दररोज तुम्ही सकाळी सात साडेसात वाजता किंवा सूर्य उगवण्याच्या वेळी मैदानामध्ये येऊन घराच्या टेरेसवरती हा व्यायाम प्रकार करू शकता. आता आपल्याला या ठिकाणी बिडगुले सर आलेले आहेत, तेही आपल्याला काही सांस्कृतिक असं चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन करणार आहे. दरवर्षी आपल्याला त्यांचं मार्गदर्शन मिळत असतं, तर तेही आपल्याला आता मार्गदर्शन करणार आहे.